सर्व उपस्थित नेते मंडळी आणि उपस्थित सर्व पदाधिकारी बंधूंनो आणि भगिनींनो, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना या लक्षात हे लक्षात आलेलं आहे की येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत, शिंगणे साहेब आपल्या मनोगतामध्ये समोरची पॉलिसी आपल्या सर्वांसमोर सांगतील. त्या पॉलिसीनुसार आपल्या सर्वांना यापुढं काम करायचं आहे आणि निश्चित जिल्ह्यामध्ये पुढच्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत त्या ताकदीनं एक दिलानं आपल्याला महाविकास आघाडीच्या बॅनर खाली या ठिकाणी लढवायचं. काही कार्यकर्त्यांनी काही विधानसभेमधल्या पण जे काही घडलेलं होतं त्या गोष्टी या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या बाबतीमध्ये श्यामभाऊंनी सांगितलं की तेवढी फारशी काही अडचण त्यामध्ये येणार नाही, परंतु नगरपालिकेच्या बाबतीमध्ये श्यामभाऊंनी सांगितलेली गोष्ट मलाही खरी वाटते, कारण या ठिकाणी सुरुवातीलाच नगराध्यक्षाचं डायरेक्ट निवडणूक असल्यामुळं त्या ठिकाणी उमेदवारी हे निश्चित करायची आहे. म्हणून नगरपालिकेच्या बाबतीमध्ये सुद्धा मी या ठिकाणी एक सूचना देईल की आपण जे काही प्रस्ताव मागवाल त्यामध्ये तिन्ही पक्षाच्या वतीनं जो कोणी सक्षम उमेदवार असेल त्याला उमेदवारी द्यावी, कारण आपल्याला बऱ्याच ठिकाणी ह्या बलाढ्य उमेदवारांसोबत या ठिकाणी निवडणुका लढायच्या आहेत. आणि बऱ्याच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांच्याजवळ साम दाम दंडभेद पैसा या सगळ्या गोष्टी आहेत आणि ही गोष्ट नाकारूनही चालणार नाही की निवडणूक म्हटल्यानंतर त्या ठिकाणी थोडा बहुत खर्च हो होतो. त्यामुळे खर्चाच्याही बाबतीमध्ये ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार असेल अशा उमेदवारांचा निश्चित विचार या ठिकाणी करूनच उमेदवारी देण्यात यावी, जेणेकरून त्या ठिकाणी आपण सर्व ताकदीनिशी त्या उमेदवाराच्या विरोधात निवडणुका लढू शकू असं मला वाटतं. आहोत एवढंच या प्रसंगी आपणास सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.